kolhapur मध्ये शिवाजी विद्यापीठ आजी माजी कृती समितीच्या वतीने राजमाता जिजाऊ सभागृहात दैनिक पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर pratapsinhjadhav यांना शिवजीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मुख्यमंत्री, पंतप्रधान ते सामान्य माणसापर्यंत सर्वांना दैनिक पुढारीच्या माध्यमातून मोठं व्यासपीठ उपलब्ध झालंय आणि या माध्यमातून डॉक्टर जाधव यांनी समाजाला नेतृत्व करण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या पश्चात दैनिक पुढारीला राज्य आणि देशपातळीवर दिशा देण्याचं काम डॉक्टर pratapsinhjadhav करत असल्याचं पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं. ही दृश्य पाहतोय आपण. दैनिक पुढारीचे मुख्य संपादक डॉक्टर pratapsinhjadhav यांचा सन्मान करण्यात आला. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनीही यावेळी त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. शिवजीवन गौरव पुरस्कारानं डॉक्टर जाधव यांना सन्मानित करण्यात आलं. विशेष पुरस्कार प्रदान सोहळ्याची kolhapur आतली ही दृश्य सध्या आपण पाहतोय. समाजकारण, राजकारण, अर्थकारण या सगळ्याच क्षेत्रामध्ये जाधव यांचं मोलाचं योगदान आहे असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनीही त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. शिवजीवन गौरव पुरस्कारानं डॉक्टर pratapsinhjadhav यांना सन्मानित करण्यात आलं.